भारतीय बौद्ध महासभा जि.बीड पूर्व अंतर्गत ता. शाखा माजलगाव आयोजित भव्य बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचे मंगलमय वातावरणात उद्घाटन. भारतीय बौद्ध महासभा जि.बीड पूर्व अंतर्गत माजलगाव तालुका शाखेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सांची बुद्ध विहार, केसापुरी कॅम्प, माजलगाव येथे दहा दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी पूज्य भंते दीपरत्न यांच्या नेतृत्वात व आग डॉक्टर भागवत साळवे ता. अध्यक्ष माजलगाव यांच्या अध्यक्षतेखाली मंगलमय वातावरणात सुरू झाले. या श्रामणेर शिबिरात एकोणतीस शिबिरार्थ्यांचा पूज्य भंते दीपरत्न यांच्या हस्ते पबज्जा विधी संपन्न झाला. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष अड बाबासाहेब भगवानराव धनवे यांच्या हस्ते मेणबत्ती प्रज्वलित करून करण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरासाठी आद एस बी मोरे, उपाध्यक्ष संस्कार जि.बीड पूर्व यांची पूर्णवेळ केंद्रीय शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिबिर उद्घाटन प्रसंगी आद कमलताई डोंगरे, जिल्हाध्यक्ष महिला बीड पूर्व, आद लीलाताई उजगरे, उपाध्यक्ष संस्कार महिला, आद शामराव वाघमारे, आद आशाताई मोरे, आद संजीवनीताई धनवे, संस्कार सचिव जि.बीड पूर्व, आद के व्ही साळवे, सचिव पर्यटन प्रचार जि.बीड पूर्व, आद बी सी डोंगरे, आद शोभाताई भोजने, आद शारदाताई तांगडे, जिल्हा संघटक बीड पूर्व, आद मंदाताई साळवे ता. अध्यक्ष माजलगाव महिला, आद विष्णू तुपसागर ता. अध्यक्ष धारूर, आद गुलाबराव धाईजे ता. उपाध्यक्ष संस्कार व इतर माजलगाव शहर व ता. पदाधिकारी, उपासक, उपासिका मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आद सिद्धार्थ वक्ते, सरचिटणीस ता. माजलगाव यांनी केले. या शिबिराची सांगता दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीदिनी करण्यात येणार आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी माजलगाव ता. व शहर शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.